नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. तुळस ही वनस्पती मांगल्याचं व पावित्र्याचं प्रतीक आहे. हिंदू घरांमध्ये घरोघरी तुळशी वृंदावनात, कुंडीत किंवा अंगणात तुळशीचं रोप लावलेलं असतंच. हिंदू नित्य नियमानं तुळशीची पूजा करतात. त्यासाठी रोज सकाळी दारातील तुळशी वृंदावनात असलेल्या रोपाला हिंदू स्त्रिया पाणी घालून पूजा करतात व प्रदक्षिणा घालतात. सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थना केली जाते. विष्णुदेवाला तुळस अतिप्रिय आहे. तुळस या वनस्पतीला कुटुंबातील सदस्य मानलं जातं, म्हणून तिचं लग्नही करतात. देवाला नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवण्याची पद्धत आहे. वारकरी संप्रदायात तुळशींना महत्त्वाचं स्थान आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. हिंदू धर्मात एखाद्याचा मृत्यू झाला तर मृतदेहावर तुळसीपत्र ठेवलं जातं. त्याचा अर्थ सर्वस्वी त्याग करणं असा होतो. आयुर्वेदात तुळशीला एक पवित्र औषधी वनस्पती मानून खूप महत्त्व दिलं जातं. श्वसन, पाचक आणि त्वचा रोगांच्या उपचारांमध्ये प्रथमोपचार म्हणून तुळशीचा वापर केला जातो. या सामान्य आजारापासून ते कॅन्सर, ट्यूमरसारख्या आजारांवरही तुळस गुणकारी आहे. चला तर आता पाहूया तुळशीचे औषधी उपयोग आणि फायदे. सर्दी, पडसं, खोकला यावर तुळशीचा काढा सर्वोत्तम पर्याय आहे. तुळस ही मुरूम किंवा पुरळवरही गुणकारी आहे. तुळशीतील व्हिटॅमिन सी आणि ए हे घटक उत्कृष्ट अँटीऑक्सिडंट आहेत आणि त्वचेचे सर्व नुकसानांपासून संरक्षण करतात. डोकेदुखीपासून आराम मिळतो. तुळशी एक नैसर्गिक डोकेदुखी कमी करणारी आहे, जी मायग्रेनच्या वेदना देखील कमी करू शकते. तापही कमी होतो. तापावर उपचार करण्यासाठी तुळस हा एक रामबाण उपाय आहे. विविध आयुर्वेदिक औषधे आणि घरगुती उपचारांच्या निर्मितीमध्ये तुळशीचा उपयोग करतात. डोळ्यांच्या आरोग्यातही तुळस गुणकारी आहे. तुळशीचे दाहक विरोधी गुणधर्म व्हायरल, बॅक्टेरिया आणि बुरशीजन्य संसर्ग रोखून डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. हे डोळ्यांची जळजळ देखील शांत करते आणि तणावही कमी करते. तुळशीचा उपयोग दातांच्या संरक्षणासाठीही केला जातो. तुळस एक नैसर्गिक माउथ फ्रेशनरचं काम करते. तुळस दातांची पोकळी आणि दुर्गंधी पसरवणाऱ्या जीवाणूंचा नाश करते, तसेच दातांचं संरक्षणही करते. किडनी स्टोनवर उपचारही करते. तुळस एक सौम्य लघवीचं प्रमाण वाढवणारा पदार्थ आणि डिटॉक्सिफाईंग एजंटचं कार्य करते, जे शरीरातील युरिक ॲसिड पातळी कमी करण्यास मदत करते. पवित्र तुळशीमध्ये असलेले ॲसिटिक ॲसिड दगड फोडण्यास मदत करते.
तुळशीमुळे पचनक्रिया सुधारते. रिकाम्या पोटी तुळशीच्या पानांचं सेवन केल्यास पचनक्रिया सुधारते. यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या दूर होते. पचनसंस्था निरोगी राहण्यासाठी तुम्ही दररोज तुळशीच्या पानांचं सेवन करू शकता. हाडं मजबूत होतात. तुळशीच्या पानांमध्ये पोटॅशियम आणि फॉलेट यासारखी पोषक तत्वे असतात, ज्यामुळे हाडे मजबूत होण्यास मदत होते. तुळस ही कोलेस्टेरॉल नियंत्रित करते. तुळशीमध्ये व्हिटॅमिन सी आणि युजेनॉलसारखे अँटीऑक्सिडंट असतात. युजेनॉल रक्तातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यासाठी देखील उपयुक्त ठरते. श्वसनाचे आजारही तुळशी बरे करते. कॅम्फेन, युजेनॉल आणि सिनेओलसारख्या संयुगेच्या उपस्थितीमुळे तुळशीमध्ये श्वसन प्रणालीचे विषाणूजन्य, बॅक्टेरिया आणि बुरशीजन्य संक्रमण बरे होतात. हे ब्रॉन्कायटिस आणि क्षयरोग यांसारखे विविध श्वसन विकार बरे करू शकते. तुळस ही व्हिटॅमिन केचा समृद्ध स्रोत आहे. व्हिटॅमिन के एक आवश्यक चरबी विरघळणारे जीवनसत्व आहे, जे हाडांच्या आरोग्यासाठी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. अशा प्रकारे तुळशीचं महत्त्व तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल. चला तर मग दररोज तुळशीचं सेवन करून आपलं आरोग्य निरोगी ठेवूया. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.